दिंडोरी तालुक्यामध्ये गेल्या 5 महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या कालावधीमध्ये शेतकरी आणि नागरिकांना सूर्यदर्शनही झालेलं नाही. पावसाळ्यामध्ये येणारी सर्व पिकं नेस्तनाबूत झाल्यानं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी माजी आमदार धनराज महाले यांच्यासह काही स्थानिक नागरिकांनी केली आहे. दरम्यान टोमॅटो या पिकासाठी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी तसेच व्यापाऱ्यांनी सुतळी आणि इतर सामग्रीमध्ये मोठी गुंतवणूक केली होती. मात्र भांडवल परत मिळणार नाही अशी भीती व्यापारी वर्गामधून व्यक्त केली जात आहे.
काय मत हे करा पाहिजे, सहकार्य काही द्यायला पाहिजे. एवढी नुकसान झाली आमची, वर्षाचं पीक गेलं, त्याच्यामुळं आम्हाला लय नाराजी एकटी झाली. काही यंदा पाऊसच 5 महिने झाले पाऊस पडून राहिले, कांद्याची सडणूक झाली आमचे, कमीत कमी 5 ट्रॅक्टर कांदे सडून गेले, अजूनही कांदे घरातच पडील. त्याच्यामुळं काय सरकारने द्यायला पाहिजे आम्हाला. मक्का, सोयाबीन, तांबाटे बहुत ठिकाणी खराब झाले, आमचेही झाले. त्याच्यामुळे सरकारने आम्हाला काहीतरी अनुदान द्यायला पाहिजे, ते काही करल्या पाहिजे, आमची पाणी पेरल्या पाहिजे, पीक पेरा करल्या पाहिजे. बाकी काही नाही, आमची नुकसान द्या पाहिजे भरपाई करून. शेतकरी जगला तर पब्लिक पुरती जगल, नाही तर नाही जगत.
गोकुळ जगन्नाथ देवकर, राहणार अंबानेर. तुम्ही पाहू शकता ह्या परिसरात बागाच्या काड्या पण होईल नाही. झाले 4 ते 5 महिने झाले, म्हणजे 4 महिने होऊन गेले तर सरळ पाऊस चालू आहे. आता 2-3 जणांनी बाग छाटेले पण मालसुद्धा त्याला निघेल नाही, म्हणजे गर्भधारणाच होईल नाही बागाची, काका ऊनच भेटेल नाही त्याला. तर पूर्ण बागाची परिस्थिती सध्या बेकार आहे. तर याच्यासाठी शासनाने काहीतरी केलं पाहिजे. दुष्काळ जाहीर केला पाहिजे.
कोणता?
वल्ला दुष्काळ जाहीर केला पाहिजे दिंडोरी परिसरामध्ये. सोयाबीन पण सडून गेलं आहे, मका पिवळा पडला आहे, तांबाट्यासुद्धा सुकून चालल्या आहे पूर्ण पावसाने. पूर्ण म्हणजे जसं ऊन पडून राहिलं आता तसं पूर्ण तांबाट्या सुकू राहिल्या. तांबाट्याची फार नुकसान आहे आपल्या परिसरामध्ये. तरी शासनाने दुष्काळ जाहीर करावा.